MAHATETमध्ये आलेला प्रश्न आहे. आठ हजार चारशे रकमेत दोनशे आणि पाचशे किमतीच्या समान नोटा आहेत, तर त्या रकमेत एकूण किती नोटा आहेत? तर प्रश्न इथे आहे बघा. पहिल्या रक्कम किती दिली? आठ हजार चारशे. नोटा कोणत्या कोणत्या आहेत? दोनशे आणि पाचशे. बघा यांच्या दोन्हींची बेरीज केली तर किती होती? सातशे. मग ह्याला सातशेनं भागल्यानंतर किती झालं? सात एक सात, सात दोन्ही चौदा. आता हे बारा आहेत. आता बारा कशाच्या आल्यात? ह्या दोनशेच्या पण बारा आहेत आणि पाचशेच्या पण बारा आहेत, कारण दोन्हीच्या समान नोट आहेत. मग हे किती झाले एकूण? चोवीस नोटा. यानंतरचा प्रश्न बघा. सव्वा अकरा वाजता घड्याळातील तास काटा व मिनिट काटा यामध्ये किती अंशाचा कोन होईल? किती वाजता? सव्वा अकरा. म्हणजे सव्वा अकरा म्हणजे किती? अकरा पॉईंट पंधरा. मग आता कसं सोडवायचं आहे? आता याचं सूत्र काय आहे बघा, तीस अंश गुणिले तास वजा अकरा छेद दोन गुणिले मिनिट. बघा तास, आता तास किती इथं? अकरा वजा अकरा छेद दोन गुणिले किती? पंधरा मिनटं दिलेत. बघा इकडं आता अकरा त्रिक तेहतीस, तीनशे तीस आलं. नंतर काय करायचे? ह्याची निमपट साडेसात, साडेसात गुणिले अकरा, अकरा पाची पंचावन्न, हातचे आले पाच, अकरा सत्ती सत्याहत्तर आणि पाच, सत्याहत्तर आणि पाच किती? ब्याऐंशी. यांची आता यांची वजाबाकीत, आता वजाबाकी किती आली? दोनशे सत्तेचाळीस पॉईंट पाच. हे तीनशे साठमधून वजा करायचे, किती आलं? एकशे बारा पॉईंट पाच, पर्याय नंबर तीन. यानंतरचा प्रश्न आहे, तीन ही पहिली त्रिकोणी असेल तर क्रमागत पाचव्या क्रमांकावर येणारी त्रिकोणी संख्येचा वर्ग किती? काय सांगितलंय प्रश्न बघा इथं. पहिली त्रिकोणी संख्या किती कोणती? तीन आहे. आता तीनचा पाया काढायचा असला तर कसं करावं लागेल? तीन दोन्ही सहा, सहाच्या अगोदरचा वर्ग संख्या कोणती? चार. मग पाया कुठला झाला? दोन. मग दोन नंतरची कितवी संख्या आहे? पाचवी. आता पा दोन आणि पाच किती झालं? सात. आता सातच्या त्रिकोणी संख्या काढायची. ह्याच्या आता त्रिकोणी संख्या काढताना काय करतात की सात गुणिले आठ म्हणजे त्याच्या पुढची संख्या भागिले दोन. मग बेच बेचोक आठ, सात चोक अठ्ठावीस झालं. मग अठ्ठावीसचा वर्ग किती? बघा इकडं सातशे चौऱ्याऐंशी, सातशे चौऱ्याऐंशी. तर मग काय उत्तर आहे? सातशे चौऱ्याऐंशी. यानंतरचा प्रश्न बघा, सव्वा पाच किमी लांबीच्या रस रस्त्याला डांबरीकरण करायचे आहे, त्यापैकी साडेनऊ हेक्टोमीटर लांबीच्या रस्त्याचे डांबरीकरण पूर्ण झाले आहे, तर अजून किती मीटर लांबीच्या रस्त्याचे डांबरीकरण बाकी आहे?
बघा हे प्रश्न काय कन्वर्ट करायचा आहे कशामध्ये, पर्याय सगळे मीटरमध्ये दिलेत, रस्त्याची लांबी किलोमीटरमध्ये दिली आणि काही काम झालं आहे ते हेक्टरमध्ये दिले. मग ह्यासाठी एक मी व्हिडिओ बनवलेला आहे, ते डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये टाकले आहे, तो बघून घ्या अगोदर आणि त्याच्यानंतर हे मापन काढू शकता. बघा यानंतर काय सांगितलं आहे, सव्वा पाच सव्वा पाच किमी, सव्वा पाच किमी म्हणजे किती, पाच हजार दोनशे पन्नास. हे काय झालं, मीटरमध्ये रूपांतर केलं आपण. नंतर काय सांगितलं आहे, हेक्टोमीटर किती आहे, साडेनऊ. आता साडेनऊचं त्याचं पण मीटरमध्ये रूपांतर केलं, त्यांची वजाबाकी, कारण हे झालेलं आहे आणि हे पूर्ण रस्ता आहे. आता मग बाकी किती रस्ता राहिला आहे, हे पाच पाच गेले, शून्य झिरो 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 पाच शून्य, तर बारातून प नऊ गेले तर किती राहिले, तीन राहिले आणि एक, हे किती झालं, चार हजार तीनशे मीटर बाकी. अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.